Ambegaon तालुक्यातील कळंब वरपे मळा येथून सुरू होणाऱ्या बायपासला ट्रॅक्टर व इर्टिगा कार यामध्ये अपघात होऊन ट्रॅक्टरवर शेजारी बसलेला मित्र जागीच ठार झाल्याची घटना सव्वीस जून बुधवार संध्याकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. एका महिन्यामध्ये तब्बल पाच व्यक्तींना मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना एकलहरे कळंब परिसरामध्ये घडल्यामुळे कळंब व एकलहरे परिसरामध्ये नागरिकांमध्ये व वाहन चालकांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. ट्रॅक्टर क्रमांक एम एच पंधरा ए यू अठरा एकोणचाळीस हा जॉन डिअर कंपनीचा ट्रॅक्टर घेऊन अनिल पाटील हा कराडकडे चालला होता. ट्रॅक्टरची विक्री ही अनिल पाटील यांनी ज्या व्यक्तीस केली त्या व्यक्तीने सिन्नर येथील ट्रॅक्टर विक्री केला होता, परंतु तो नावावर न झाल्यामुळे मूळ गावी कराड येथे परत घेऊन चालला होता. त्याच्या शेजारी त्याचा कराड येथील मित्र किशोर पाटील हा सुद्धा बसलेला होता. सदर ट्रॅक्टर हा नारायणगावच्या पुढे वरपेमळा येथून बायपास सुरू होत असलेल्या रोडवर एका डाव्या बाजूने चाललेला असताना त्याचवेळी पाठीमागून आलेली पांढऱ्या रंगाची एर्टिगा कार एम एच चौदा एल ए अडोतीस चौऱ्याहत्तर हिने उजव्या बाजूच्या टायरला धडक दिल्यामुळे टायर फुटले व इर्टिगा ही ट्रॅक्टरच्या बोनेटवर फेकली गेली. त्यानंतर ट्रॅक्टर खाली मातीच्या रोडवर पलटी झाला व यावेळी ट्रॅक्टरच्या खाली किशोर पाटील वय चौवेचाळीस वर्ष हा गंभीर जखमी होऊन जागीच गतप्राण झाला. अशा स्वरूपाची तक्रार ही ट्रॅक्टर चालवणारा अनिल पाटील यांनी मंचर पोलिसांमध्ये दिलेली आहे. इर्टिगा गाडीमध्ये एकूण पाच ते सहा प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी एक गंभीर जखमी झाला असून इतर चार जणांना किरकोळ दुखापती झालेल्या आहेत. मंचर पोलीस स्टेशन येथे ट्रॅक्टर व इर्टिगा कार पोलिसांनी आणून लावलेली असून ट्रॅक्टर क्रमांक हा पुढील बाजूस अस्पष्ट खोडलेल्या अवस्थेत दिसून आला. रात्रीच्या वेळी काही वाहने ही हायवेच्या कडेला असलेल्या चहाच्या दुकानावर चहा पिण्यासाठी थांबत असतात. अशावेळी काही वाहन चालकांनी साईड इंडिकेटर व पार्किंग लाईट न लावल्यामुळे तसेच रोडला रिफ्लेक्टर नसल्यामुळे सदर अपघात वारंवार घडत असतात. अशावेळी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ चे अधिकारी यांनी अशा ठिकाणी रिफ्लेक्टर, स्पीड ब्रेकर व योग्य ते डिव्हायडर व स्टील गार्ड लावणे गरजेचे आहे. चार दिवसांपूर्वीच कळंब येथील ओम उर्फ बंटी सुनील भालेराव याचा एकलहरे येथे फॉर्च्युनर गाडीने उडवल्यामुळे अपघात होऊन मृत्यू झाला होता. ती घटना नुकतीच ताजी असताना आता अशाच स्वरूपाची दुसरी घटना घडून आली आहे. मुख्य संपादक आयुब शेख, एकलहरे, आंबेगाव.
हे कार मागून आली, मी पुढे चाललो होतो ट्रॅक्टर घेऊन. त्या कारने मागून मला धडक दिली. त्या माझ्या ट्रॅक्टरला ट्रॅक्टरचा टायर फुटला. माझा मित्र माझ्याबरोबर माझ्या शेजारी बसला होता, अं, त्याची डेथ झाली ट्रॅक्टर ह्या कारने धडक दिल्यामुळे. कारचं सरासरी कारचं स्पीड एकशे वीस एकशे तीस असेल, एवढ्या स्पीडमध्ये येऊन आमच्या ट्रॅक्टरला त्यांनी धडक दिलेली आहे.
तिथं प्रकार घडला तेव्हा रात्री तिथं काय स्पीड ब्रेकर नव्हते किंवा रिफ्लेक्टर?
पण तिथं रिफ्लेक्टर नाही, स्पीड ब्रेकर नाही पुढं आणि आम्ही आमच्या साईडनं चाललोय, अगदी बाहेरल्या अं, पट्ट्यात आम्ही पाक शेवटच्या टप्प्यात ट्रॅक्टर असल्यामुळं तरी असल्या एवढ्या ह्याच्यात येऊन त्या कारने आम्हाला अं, धडक दिलेली आहे आणि माझ्या माझ्या मित्राचा त्यात जीव गेलेला आहे. तिथं काहीतरी करणं गरजेचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.